या युद्धात दोन महत्त्वाचे लोक होते ज्यांनी कुणाचीही बाजू घेतली नाही. एक आहे रुक्मी, रुक्मिणीचा भाऊ, आणि बलराम, कृष्णाचा भाऊ.
Because of the relationship, they kept out.
नात्यांमुळं ते अलिप्त राहिले. दक्षिणेतून आणखी एक योद्धा रणांगणावर आला,
With only 3 arrows in his quiver.
भात्यात फक्त 3 बाण घेऊन. आणि तिथं कृष्ण आणि बाकीचे होते. युद्धाची तयारी सुरू होती. तो आला आणि म्हणाला, लोकांनी त्याला विचारलं, तुझ्याकडं फक्त 3च बाण कसे काय? तो म्हणाला, एका बाणाने मी सर्व कौरवांना मारू शकतो, दुसऱ्या बाणाने मी सर्व पांडवांना मारू शकतो, तर माझ्यासाठी 3 बाण पुरेसे आहेत.
When Krishna heard this boast,
जेव्हा कृष्णाने ही बडाई ऐकली, तो म्हणाला, तुझ्याकडे काय कौशल्य आहे ते तू दाखव. आणि त्याने त्याला एक वडाचं झाड दाखवलं, हजारो पानांचं. तो म्हणाला, बघू बरं, एका बाणाने तू किती पानांना भेदू शकतोस ते. बर्बरीकने एकाच बाणाचा वापर केला आणि आपल्या तंत्रविद्येच्या जोरावर त्या झाडावरच्या प्रत्येक पानाला त्यानं भेदलं आणि तो बाण येऊन कृष्णाच्या पायाभोवती, जो एका गळून पडलेल्या पानावर होता, त्याभोवती घिरट्या घालू लागला, ते पान भेदण्यासाठी. कृष्ण म्हणाला, हे तर खूपच प्रभावी आहे. आणि तू कोणाच्या बाजूनं लढणार आहेस? कारण कोणीही याआधी त्याला पाहिलं नव्हतं. तो दक्षिणेकडून आला होता. तो म्हणाला, मी नेहमी हरणाऱ्याच्या बाजूनं लढेन. दिवसेंदिवस मी बघेन. जर कौरव हरत असतील तर मी त्यांच्यासाठी लढेन, जर पांडव हरत असतील तर त्यांच्यासाठी लढेन. ज्या क्षणी मला दिसेल की एक ठराविक सैन्य हरत आहे, मी त्यांच्यासाठी लढेन. आता कृष्णानं या परिस्थितीकडे पाहिलं. जर हा माणूस दुसऱ्या बाजूला असेल तर तुम्ही जिंकूच नये असं समीकरण असेल.
कारण जर तुम्ही जिंकलात, जर जिंकायला सुरुवात केली तर हा माणूस तिकडे जाईल. जर तो या बाजूला असेल तर दुसऱ्या बाजूला जाऊन सामील होईल.
So, Krishna said,
तर krishna म्हणाला, मी तुला काही मागू शकतो का? एक अशी गोष्ट मला देऊ शकशील का? मला हवंय की तू एका योद्ध्याचं डोकं धडा वेगळं करावं. barbarik म्हणाला, तुझ्यासाठी मी हे करेन. मला सांग तो कोण आहे? krishna स्वतःच्या शिबिरात गेला, एक आरसा आणला आणि त्याच्यासमोर धरला. बर्बरीकला कळलं की तो संपलाय, पण त्याने शब्द दिला होता. त्यापूर्वी त्याने एक विनंती केली, होय, पण मी इतक्या लांबून दक्षिणेतून आलोय हे युद्ध पाहण्यासाठी. मला हे युद्ध बघायचंय. इतकं महान युद्ध, माझ्यासारखा योद्धा, मला हे चुकवायचं नाहीये. मला या युद्धाचा भव्यपणा पाहायचा आहे. krishna म्हणाला, ठीक आहे, तू तुझं डोकं काढून दे, मी व्यवस्था करतो की तुझं डोकं हे सर्व काही बघू शकेल आणि बोलू शकेल. मग त्याने स्वतःची तलवार घेतली आणि स्वतःचं डोकं कापलं आणि ते केसांनी धरून खाली पडण्यापूर्वी ते कृष्णाच्या हातात दिलं. आणि त्यांनी ते डोकं रणांगणावर एका अशा उंच ठिकाणी ठेवलं जिथून तो सगळं बघू शकेल. आणि असं झालं की जेव्हा युद्ध सुरू झालं, जेव्हा जेव्हा त्याला काही भित्रेपणा दिसला, काही हास्यास्पद दिसलं, की barbarik इतक्या जोरात हसायचा की खूप सारे सैनिक अस्वस्थ व्हायचे आणि त्याच्या फक्त हसण्यामुळं एक विचित्र गोंधळ निर्माण व्हायचा. मग 2 दिवसांच्या युद्धानंतर krishna म्हणाला, आपण याला थोडं जास्त उंचावर ठेवूया. आणि त्यांनी ते डोकं टेकडीच्या माथ्यावर हलवलं. तिथून तो बघू आणि हसू शकतो. खूप जवळून तो आपल्या सैनिकांना अस्वस्थ करतोय. तर ते डोकं टेकडीवर ठेवण्यात आलं. डोकं तिथं होतं, युद्ध बघत, हसत आणि टिप्पणी करत. आणि युद्ध संपल्यावर जे थोडेफार पांडव सैनिक उरले होते त्यांना जाणून घ्यायचं होतं की या युद्धात सर्वात महान योद्धा कोण होता, कोण कोणापेक्षा जास्त चांगलं लढलं. त्यांनी येऊन कृष्णाला विचारलं, या 18 दिवसांच्या युद्धात सर्वात चांगला योद्धा कोण होता? अतिशय क्रूर संहाराचे 18 दिवस, यात सर्वोत्तम कोण होतं?
krishna हसला आणि म्हणाला, तुम्ही जाऊन बर्बरीकला का नाही विचारत? तो तिथं बसून आहे. तो उंचावरून पाहत होता.
He's in the stadium. <laughs> He's looking at the whole game absolutely without missing anything.
मी इतक्या गोष्टींमध्ये गुंतलो होतो, माझ्याकडून नक्कीच काहीतरी सुटलं असेल. त्याला विचारा, त्याला माहिती असेल. तर ते बर्बरीकच्या डोक्याकडे गेले, जे तिथं डोंगरावर होतं, आणि त्यांनी विचारलं, सर्वात महान योद्धा कोण? विजय कोणी मिळवला? कोणता योद्धा निर्णायक ठरला? तेव्हा barbarik म्हणाला, तो अर्जुन नव्हता, कर्ण नव्हता, भीष्म नव्हता, द्रोण नव्हता किंवा अश्वत्थामा, धृष्टद्युम्न, पांडव किंवा कौरव, कोणीच या युद्धाची दिशा ठरवली नाही. तो विष्णू होता, एका फसव्या स्वरूपात. ते sudarshan chakra होतं ज्यानं हे युद्ध जिंकलं. इथून, या उंचावरून मला कोणीही कोणाला मारत आहे असं दिसलं नाही. मला फक्त sudarshan chakra दिसलं, जे फिरत होतं आणि सर्वांना मारत होतं. पहा, हे याचं प्रतीक आहे की जर तुम्ही थोडे उंचावर असाल तर स्पष्टपणे पाहू शकाल जेव्हा तुम्ही त्या गोष्टीत असता. krishna हेच म्हणतोय, मी त्यात होतो म्हणून मी पाहू शकलो नाही. तुम्ही त्याला विचारा, तो वर बसलाय. जो वर असतो तो नेहमीच चांगल्या प्रकारे नोंद घेऊ शकतो त्या लोकांपेक्षा जे जीवनाच्या रहाट गारग्यात अडकले आहेत. असं आहे की नाही? तर हे यावर आधारित आहे. सर्वत्र ते तुम्ही स्वतःच्या जीवनाचे साक्षीदार होण्याबद्दल बोलत आहेत. जर तुम्ही वर असाल तर तुम्ही ते स्पष्टपणे पाहू शकाल. जर तुम्ही त्यात असाल तर तुम्ही सहजपणे त्या परिस्थितीच्या गोंधळात हरवून जाल. जर तुम्ही ही कथा जगली तर ती एक अतिशय शक्तिशाली आध्यात्मिक प्रक्रिया आहे. तो काळ आहे ज्यात आपण अस्तित्वात असतो. तो काळ आहे ज्यात आपण जन्म घेतलाय. तो काळ आहे ज्यात आपण मरणार आहोत. धर्म आणि अधर्म हेच आहे. हा एक नियम आहे की जर तुम्ही हा समजून घेतला तर तो तुम्हाला सत्य किंवा असत्य याकडे जायला अनुमती देईल. तर संपूर्ण महाभारतात दुर्योधन हा एकमेव पात्र आहे ज्याला गतजन्म नाही, कारण व्यासांना हे नको होतं की एखादं निमित्त त्याला मिळावं. ही एक अशी कठोर गोष्ट आहे जी एखादा स्वतःसोबत करू शकेल, म्हणून त्यांनी त्याला भीष्म म्हटलं. कर्ण हा एक प्रकारचा अँटी हिरो आहे. त्याला माहिती आहे की तो चुकीचा आहे, पण त्याची निष्ठा मजबूत आहे.
अर्जुन आणि कर्ण हे दोघेही युद्धयंत्र आहेत. त्यांच्या आयुष्यातलं एकमेव स्वप्न म्हणजे सर्वोत्तम धनुर्धर होणं. हे चांगल्याबद्दल नाही, हे वाईटाबद्दल नाही, हे योग्य आणि अयोग्य गोष्टीबद्दल नाही. हे मनुष्य प्राण्याचा असा शोध घेण्याबद्दल आहे की तो इतर कोणत्याही ठिकाणी कधीही अशा प्रकारे शोधला गेला नाहीये.